तुमने काजल लगाया. हा, रुपयाचं म्हणतात बारा हजार, लाखाचं बारा हजार झाले. हे कधी नंद गेला होता दूध विकायला काय माहिती बुवा. माझ्या बाबा पायऱ्या वाच नाही, मी तर वाचलेलं नाही. तुम्ही म्हणत असाल तर असेल, पण ते जरा पाणी दे रे, सोप पडला. दही दूध दे बघू. वाचनात नाही असेल, मी काय त्याला नाही म्हणत नाही, पण आता भाग काहीतरी दिला पाहिजे. चंद्रकांत धोपट ना तिकडे हसत असतील. हा, लाखाचं बारा हजार केलं खरं, अग लाखाचं बारा हजार केलं खरं, पण त्याती तुझं नाक कापलेलं आहे आणि माझ्या मामाचं चाटत राहिलीस हे मावशे, पण आता वातावरण तापलेलं आहे. आणि त्याच्यामुळे लाखाचं बारा हजार जरी केलं तरी रुपया बांधा आहे. आणि ज्या दिवशी रुपया बांधा त्या दिवशी काय टेन्शन not. आता यांना चाल द्यायला हवी, अरे तिरं कुणी द्यायची, मलाच द्यायला हवी. माझा हरी ग तुमचं दुधू रोज चाखतो, माझा हरी ग तुमचं दुधू रोज चाखतो, तुम्हाला ऊन धंद्याला हो गुर राखितो. आयला आली रे मला चाल. तुम्हाला सगळ्यांना धंद्याला लावलेला आहे. धंद्याला म्हणजे म्हणतात हलवल्याशिवाय उठत नाही. गोवा तुमच्या अर्धी लाकडाने माझ्या अर्ध्या शनी मसनात गेल्या, तरी पण असं तुम सारा डॅमेज दिखता है रे पक्या भाई, विक्या भाई को ऐसा बोलताय. कुठं तर माझा हरी ग तू, माझा हरी ग तुमचा दुधू रोज चाखतो, माझा हरी ग तुमचा दुधू रोज चाखतो, तुम्हाला ऊन धंद्याला गुर राखितो, तुम्हाला ऊन धंद्याला हो गुर राखितो. दहा मिनिटं आहेत म्हणून शॉर्टकट घेतोय. चाल दिलेली आहे ना, भाग दिलेला आहे. म्हणतात म्हणतात हलवल्याशिवाय उठत नाही. लावाड बघा जो तरी अर्धी लाकडं गेली बघा बुवा, आणि माझ्या शनी गेल्या अर्ध्या. काय मी काय तरणार नाही आहे, सगळं कॅश पिकलं डोक्याचं. समजाई नृत्य कला मंडळ आधीच ते सुतारवाडी, क्या बात आहे, माझा आवडतं गाव. मनोज मौले माऊली, मनोज मौले माऊली, संदेश करकरे, अविनाश मौले, सुशांत निर्मळ आणि केतन दिवेकर आणि पाचशे रुपये दिले. रुपेश बावदाने यांच्याकडून सुरेश बावदाने माऊली दोनशे एक रुपयाचं पारितोषिक वेदांतसाठी धन्यवाद. आता आमची गाऊन घेऊया. हे चार जण काय चार तू नती तो तारो फोटो पण चालसे, अरे तू नती तो तारो फोटो पण चालसे, तो फोटो नदी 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 तो फोटो कॉपी पण चालसे. बुवा द्यायच्या चाल, लय शानपणा करा, याची चाल द्यायची तुम्ही. बोलताय विक्या my dear पक्या देणे का. अमुक तमुकचे बिचारे आवशी, अग आलं ग पाक तुला बिचारे मावशी. इकडनं सोलजे विलजर मारून चिकना म्हणजे आयला लय भारी बुवा, एकशे वीस रुपयाचा कट. हा पण आज पदर बिदर घेऊन होती मावशी, कुणबी नावाचा पदर आवडला आपल्याला, रिस्पेक्ट. अमुक तमुकचे बिचारे मावशी, अग आलं ग पाक तुला म्हातारे मावशी. जो तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. ह्या करू नका ता करू नका, रावण नाकवीन काय व्हायचं ना आता तुमच्याकडनं, सांगतो तेवढं ऐका. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. असं पडलं ग दात दात दात, मग काय दिव लावशी. अमुक तमुकचे बिचारे आवशी, आलं ग पाक तुला म्हातारे मावशी. अमुक तमुकचे बिचारे आवशी, आलं ग पाक तुला म्हातारे मावशी. पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. साधी भोळी आम्ही गोकुळची माणसं, जशी शिवारात कडस, गोडी गुलाबान राहतो तळ्यामध्ये हंस.
गुलाबाने राहतो तळ्यामध्ये हंस, गोडी गुलाबाने राहतो तळ्यामध्ये हंस.
आडवाटेला अशी तू गावशी, गोकुळच्या पोरींना वाट तू धावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी.
तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी.
व्यवहार रोकडा माझा म्हणून मी तुझ्यातला लावलाय उघडा. तोलून मोलून कशाला वाढवते आकडा.
बोलून बोलून कशाला वाढवते आकडा, बोलून बोलून कशाला वाढवते आकडा.
दुधात तुझ्या ग पडले मावशी, वरून बोळी पण आतून खवशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी.
पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी.
अमुक तमुकचे बिचारे अंशी, आलं ग पॉक तुला म्हातारे मावशी. अमुक तमुकचे बिचारे अंशी, आलं ग पॉक तुला म्हातारे मावशी.
तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी. तुझं पडलं ग दात दात दात, असं काय दिव लावशी.
आमचं आदरणीय.